दीपावलीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरकर खवय्यांना खरेदीबरोबरच चटकदार खाद्यपदार्थांची चव अनुभवायला मिळावी यासाठी महाराष्ट्र टाइम्स आणि टाइम्स ऑफ इंडिया प्रस्तुत स्वयंप्रभा मंचच्या वतीनं शॉपिंग आणि फूड फेस्टिवलला सुरुवात करण्यात आली. डॉक्टर व्ही टी पाटील सभागृहात आज मान्यवरांच्या उपस्थितीत फेस्टिवलचा शुभारंभ झाला. हे फेस्टिवल 12 ऑक्टोबरपर्यंत कोल्हापूरकरांसाठी खुलं राहणार आहे. दिवाळीचा सणाचा गोडवा वाढवणारे अनेक दर्जेदार खाद्यपदार्थ आता स्वयंप्रभा मंचच्या प्रदर्शनात अनुभवायला मिळणार आहेत. महाराष्ट्र टाइम्स आणि टाइम्स ऑफ इंडिया प्रस्तुत स्वयंप्रभा शॉपिंग आणि फूड फेस्टिवलला डॉक्टर व्ही टी पाटील सभागृहात आज सुरुवात झाली. घाटगे ग्रुपच्या संचालिका साधना घाटगे, चंदूकाका सराफ ज्वेलर्सचे बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर राजेंद्र पाटील, तोडकर संजीवनी महिला आरोग्य फाउंडेशनच्या अध्यक्षा संजीवनी तोडकर, प्युरासत्व ऑइलच्या संचालिका अस्मिता संघवी आणि प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर स्नेहल हेंद्रे यांच्या उपस्थितीत प्रदर्शनाला प्रारंभ झाला. या फेस्टिवलमध्ये साड्या, कुर्ती, ज्वेलरी, पर्स, बांबू कपडे, विशेष दिवाळी फराळ आणि विविध हस्तकलेच्या वस्तू एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. शॉपिंगसोबतच इथल्या फूड फेस्टिवलमध्ये कोल्हापुरी तसंच महाराष्ट्रातील विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावण्यात आले आहेत. या स्टॉल्सवर आरोग्यदायी पदार्थ, दिवाळीचा पारंपरिक फराळ आणि ऑर्गॅनिक वस्तू मिळणार आहेत. या उत्सवाचे प्रमुख प्रायोजक चंदूकाका सराफ ज्वेलर्स, सहप्रायोजक तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र आणि प्युरासत्व लाकडी घाण्यावरील शुद्ध तेल आहेत. ग्राहकांना एकाच छताखाली सणासुदीची खरेदी करता येण्यासाठी तसंच महिलांनी बनवलेल्या उत्पादनांना बाजारपेठ मिळावी, त्यातून रोजगार वाढावा यासाठी हा फेस्टिवल भरवला असून रविवार 12 ऑक्टोबरपर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनाला भेट देऊन दिवाळी खरेदी तसंच दर्जेदार खाद्यपदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी राजारामपुरीतील व्ही टी पाटील भवनला भेट देण्याचं आवाहन स्वयंप्रभा मंचच्या वतीनं करण्यात आलं आहे.